मशिदींवरील अनधिकृत भोंगे हटवावेत आणि अवैध गोवंश कत्तलखाने बंद करावे या मागण्यांसाठी अहिल्यानगरमधील मढी येथे सरपंच संजय मरकड आणि कानिफनाथ देवस्थान ट्रस्टच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आमरण उपोषणाला maharashtra नवनिर्माण सेनेनं आपला जाहीर पाठिंबा दिलाय. अहिल्यानगरचे मनसे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी अधिकृत पत्राद्वारे उपोषणाला पाठिंबा जाहीर केलाय. त्यांनी दिलेल्या पत्रात स्पष्ट नमूद करण्यात आलंय, हिंदुत्ववादी लढ्याच्या पुढच्या प्रत्येक टप्प्यात maharashtra नवनिर्माण सेना आपल्या सोबत ठामपणे उभी असेल. तर या पत्रावर महिला आघाडीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, उपशहर अध्यक्ष किरण शेकडे, संकेश व्यवहारे, प्रशांत जाधव यांच्या स्वाक्षऱ्या आहे. ही ठाम भूमिका हिंदुत्वासाठी उभा असलेला संकल्प आणि अन्यायाविरुद्धची मनसेची लढाऊ भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित करते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजयदादा मरकड हे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यासाठी maharashtra नवनिर्माण सेना आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला आलो. ही समस्त हिंदुत्वाची लढाई आहे, ही कुठल्या एकट्याची लढाई नाही आहे. आणि जो आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आहे त्याची अंमलबजावणी कुठेही केल्या जात नाही. आज जर जे मशिदीवरचे भोंगे आहे ते इतके कर्णकर्कश असतात की आमची जुन्या कोर्टाजवळ जी मस्जिद आहे डो बोटी चिरा, तिचा इतका मोठा आवाज असतो, ती 3-3 4-4 5-5 टाइम ती आवाज देत असती, ती बांग देत असती. त्यावेळेस कोर्टाच्या कुठल्याही कामकाजात आम्हाला सहभाग घेता येत नाही. आर्ग्युमेंट चालू असेल तरी आम्हाला थांबावं लागतो आणि पुढच्याला काहीच कळत नाही. जर तुम्ही कायद्यालाच जुमानत नाही आहात तर तुम्ही असे कोणते तुमचे देव इथं येऊन बसलेले आहेत, कोणता अल्ला इथं येऊन बसलेला आहे? आम्ही कुठल्याही अल्लाबद्दल किंवा कशाबद्दल बोलत नाही आहे. तर जो सरकारने नियम केलेला आहे, जो कायदा केलेला आहे त्याचीच अंमलबजावणी व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. कारण की जर तिथे कोतवाली पोलीस स्टेशन आहे, कोतवाली पोलीस स्टेशन जवळ आशा टॉकीज चौक आहे, आशा टॉकीजच्या तिथे संपूर्ण मस्जिदीने भरलेलं आहे. का कोतवाली पोलीस स्टेशनच्या कोणत्याही निरीक्षकाला आवाज येत नाही का तिथला की ही अजान चालू आहे, अजानीचा कुठंतरी डेसिबल असतो तो कमी करण्यात यावा, पण कुठेही असं केलं जात नाही. जर तुम्ही आमच्या हिंदुत्वाच्या आड येत असाल तर आम्ही हे खपून घेतल्या जाणार नाही, कदापि नाही खपून घेतल्या जाणार. माझं प्रत्येक हिंदुत्ववाद्यांना एक निवेदन राहील, एक आव्हान राहील की तुम्ही संजय दादांसाठी निश्चितच इथे उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या. आणि जर या सरकारने ऐकलं नाही तर इथून पुढे हा लढा इतका तीव्र केला जाईल की त्याची या सरकारने कुठेतरी नोंद घ्यावी. अन्यथा आम्ही संजय दादांच्या पाठीशी इतका ठामपणे उभं राहू की त्यांनी जो निर्णय घेईल त्याला आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे जाहीर पाठिंबा देऊ.
आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर माननीय श्री संजय मरकड साहेब सरपंच तसा मढी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यांनी उपोषण, आमरण उपोषण इथे चालू केलेलं आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या कायद्याला धरून आणि एकदम अत्यंत अशा रास्त अशा मागण्या आहेत की या अहिल्यानगरमध्ये जो काही गोतस्करांचा उच्चार चालू आहे, जी गायींची हत्या होती, कत्तली केल्या जात आहेत, जर राज्य शासनाने कायदा केलेला आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, तो असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या कत्तली इथं होत आहेत त्या कोणाच्या आशीर्वादाने होत आहेत? तर त्या कत्तली या पहिले बंद झाल्या पाहिजेत, ते कत्तलखाने जमीनदोस्त केले पाहिजेत की जेणेकरून परत <clears throat> त्या ठिकाणी कत्तलखाने हे उभारण्यात येऊ नयेत. तसेच जे गोवंश हत्येच्या <clears throat> गुन्ह्यात जे लोक सापडतील त्यांच्यावर मकोका अंतर्गत कठोरात कठोर कारवाई करून इथून पुढं कोणी गोमातेची हत्या करायचं धाडस करणार नाही असं पाऊल प्रशासनाने उचललं पाहिजे. तसंच दुसरा जो त्यांचा मुद्दा आहे की मशिदीवरील भोंगे, तर हा मुळात कायदा आहे, त्या कायद्याची फक्त तुम्हाला अंमलबजावणी करायची आहे. आम्ही घटनेच्या बाहेर जाऊन किंवा कायद्याच्या व्यतिरिक्त असे आमची अतिरेकी कुठलीही मागणी त्यात त्यांची पण नाही आहे. आमची maharashtra नवनिर्माण सेनेची तीच भूमिका आहे. त्यावर माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत की या मशिदींवरील जे कर्णकर्कश आवाजात वाजणारे भोंगे आहेत ते तात्काळ हटवण्यात यावे. तर आता नेमकं यांचं प्रशासनाचं घोडं इथं अडतंय कुठं? तर माननीय संजय मरकड साहेबांना आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने शब्द देतो की आमचं त्यांना जाहीर पाठिंबा आहे. तसंच वेळ जर पडली तर maharashtra नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या लढ्यात आम्ही सहभागी होऊ आणि त्यांना जी लागेल ती मदत आमच्या maharashtra नवनिर्माण सेनेकडून करण्यात येईल. जय हिंद, जय maharashtra.